शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग पाहतोय आपण 13/7/2024ला विद्या पगारे मॅडम आहेत, बाणगंगानगर 16 नंबर चारी, ओझर मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आजचं जे आपण PKM चिंच 3 वर्षाचं लोडिंग पाहतोय. रोप लावल्यापासून आपल्याला 1.5 वर्षामध्ये चांगलं उत्पादन घेता येते. रोप 100% जगतात, कारण वयाची मोठी रोप असल्यामुळे रोपाची वाढ झपाट्याने होत्या. बघू शकतोय आपण खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन लावा खत्री साहेब, लावा तुम्ही. आपल्याकडे आजची पावसानं तुफान साथ, आजची ही 10वी गाडी आहे लोडिंग, बघू शकतोय आपण. आता PKM चिंच म्हटलं. शेतकरी बंधू नमस्कार. आजचं लोडिंग जे आपण पाहत आहोत हे ओझर मिग नाशिकसाठी. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी विद्या पगारे मॅडम, बाणगंगानगर 16 नंबरी चारी, ओझर मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 3 वर्षाची PKM चिंच ही जी मॅडमनी बुकिंग केलेली आहे काल, त्यानंतर आज लगेच गाडी आपण पाठवत असतोय.
तिघं पण या, तिघं पण या.
रोप 12 किलोच्या बॅगमधलं रोप असते. झाडाला आता फुलकं आहे, बघू शकतो आपण अशा प्रकारची. हे रोप लावल्यापासून आपल्याला 1.5 वर्षामध्ये चांगलं उत्पादन चालू होते. चिंच जर म्हटलं तर याचं लागवड अंतर 20 बाय 20, 25 बाय 25 अशा पद्धतीने लागवड करायची आहे. चिंचेचं आयुष्यमान जर म्हटलं तर 150 वर्ष आहे. आता आपल्याकडे बरेच डॉक्टर, पोलीस अधिकारी, शिक्षक लोक, प्राध्यापक लोक असे जे आहेत, शेती करायला मनुष्यबळ कमी आहे किंवा वेळ कमी असल्यामुळं चिंच जर आपण लावलं तर एकदा 150 वर्षे लाईफ आहे त्याचं. आणि कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी त्याला फळधारणा चालू होत्या. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता PKM चिंच का लावायची? कोइंबतूर विद्यापीठानं तयार केलेली संकरित जात आहे. आता 263 प्रतिष्ठान, त्याचबरोबर अजंठा ह्या जुन्या जाती आहेत. नवीन जातीमध्ये विकसित झालेली ही 263पेक्षा प्रतिष्ठानपेक्षा PKM चिंच, याला थाई चिंच म्हणतात. चिंचचं काकण मोठं येतं, साईज मोठी येते, वजनदार चिंच येते आणि कमी कालावधीमध्ये आता मॅडमनी 3 वर्षाची जी रोपं घेतलेली आहेत ही लावल्यापासून 1.5 वर्षातच आपल्याला फळधारणा चांगली चालू होते. रोपाची उंची बघू शकतोय आपण, 3 वर्षाची रोपं आणि झाडांना फुलकळी जी असते अशा प्रकारे आता जे लोडिंग चाललेलं आहे, सिलेक्टेड रोपं, खराब रोपं बाजूला काढली जातात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी बघू शकतोय आपण. अशी थप्पी लावली जाते. रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी एक 4 दिवस रोपं ठेवायची आहेत. आपल्या वातावरण सुटेबल झाल्यानंतर लागवड करायची. रोप जमिनीत लागले की फास्ट वाढ होते आणि त्याचा डोलदार असा चारी बाजूने घेरा तयार होतो आणि आपल्याला उत्पादन चांगले मिळते. आता ह्या रोपांचं वैशिष्ट्य म्हणजे कलमी रोपं असल्यामुळे प्रत्येक वर्षी फळधारणा, त्याचबरोबर कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पादन हे आपल्याला मिळतं. बंधू, हे जे आता विद्या पगारे मॅडमचं लोडिंग जे चाललेलं आहे ओझर मिक्ससाठी बघू शकतोय. ही रोपं जमिनीत लागल्यानंतर फास्ट वाढ होत्या आणि आपल्याला झाडाचं जे उत्पादन आहे हे 1.5 वर्षामध्ये उत्पादन चांगलं. आता चिंच का लागवड करायची, कारण कमी पाण्यामध्ये कमी मनुष्यबळ आणि ज्याला ऊन वारा पाऊस जास्त लागला तरी त्याला चिंचा येणार, कमी लागला तरी चिंचा येणार, थंडी याचा काही परिणाम होत नाही आणि चिंचेचं उत्पादन प्रत्येक वर्षी वाढत जातं. बघू शकता आता ही सिलेक्टेड रोपं जे आहेत हे अशा प्रकारची लोडिंग चाललेली आहेत. आता नर्सरी आपली शासन मान्य आहे, भाऊसाहेब फुंडकर असेल, त्याचबरोबर रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ज्या योजना राबवल्या जाते त्या फळबाग योजनेसाठी आपल्याला अनुदान घेता येईल. चिंचेचं जर म्हटलं तर आता सध्या बाजारभाव जो आहे तो 6,000 रुपये क्विंटलचा भाव, म्हणजे 60 रुपये किलो ह्या हिशोबाने मार्केटमध्ये चिंच चाललेली आहे. आणि चिंच एकदा लावली की व्यापारी लोक झाडून नेतात. चिंचेबरोबर खाण्याबरोबरच बाय प्रोडक्ट बनवण्याचं जे काम होत असतं, त्यामुळे आपल्याला चिंचेला कमी कष्टामध्ये आणि ज्या शेतकरी बंधूंच्याकडे लेबर माणसांचा, त्याचबरोबर शेती पाहण्यासाठी शेतकरी वर्गांच्याकडे जे मनुष्य म्हणतो आपण, ती कमतरता असेल तर शेतकरी बंधूंनी चिंच, याचबरोबर कमी पाण्यामध्ये येणारी जांभळ, तसेच सीताफळ असेल, अशी पिकं जर आपण घेतली तर आपल्याला उत्पादन चांगलं. आणि शक्यतो शेतकरी बंधूंनी लागवड करताना 3 वर्षाची रोपं लावावीत. याचं कारण म्हणजे झाडं 100% जगतात, मर होत नाही, रोपाची वाढ जमीन लागली फास्ट होत्या. आता हेच आपल्याला उदाहरण आपले कवठे महाकाळमध्ये रिटायर अधिकारी आहेत तनपुरे काका म्हणून बरीच वर्षे मुंबईमध्ये सर्व्हिस केल्यानंतर तिने आपल्याकडे ज्यावेळी नर्सरीमध्ये आले, तिने शेती आपण कधी केलेलं नाही किंवा शेतीला आपल्याला वेळ देता येत नाही, ह्यासाठी तिने पिकाची ज्यावेळी विचारपूस केली त्यावेळी त्यांना आपण चिंच 25 बाय 25वरती लागवड करून त्यामध्ये लिंबूचं नियोजन दिलं आहे. आज उत्पादन चांगलं चालू झालेलं आहे. अगदी सव्वा वर्षातच चिंचेचं पण आणि लिंबूचं उत्पादन चांगलं चालू झालेलं आहे. तर आपल्याला रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व मिळत असतं. तसेच रोपांच्या बरोबर खत पाण्याचं नियोजन दिल्यामुळे बागा डेव्हलप होतात. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण घर बसल्या असे व्हिडिओ पाहण्यासाठी त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन. आता चिंचेची जी लागवड आपण कमी पाण्यामध्ये कमी देखभालीमध्ये करण्यासाठी जे नियोजन करतोय, याला जो खड्डा पाहिजे तो 2 बाय 2 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेंट. आजच्या ह्याच व्हिडिओमध्ये आपण पाबळसाठी शिक्रापूरसाठी 3 वर्षाची जांभळ जी बाजूलाच आहे बघू शकतोय, ती पण लोडिंग होणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन बघू शकतोय. 3 वर्षाची चिंच आणि सिलेक्टेड रोपं, खराब रोपं वाढतात ती बाजूला काढली जातात. आता हीच रोपं आपण रिबॅगिंग करून 60 किलोमध्ये ज्यावेळी ती वाढवली जातात त्यावेळी तिची किंमत 850 रुपये असते. आपल्याकडे सर्व कलमी रोपं मिळतात. आता हे 3 वर्षाची चिंचेला आपण फुल फ्लॉवरिंग बघतोय. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी हे रोप बदल बदलले रोप, पिशवी गेल्या खालना, पिशवी गेल्या जागेवर जाणार नाही रोप, बदल दुसरा आणखी.
28 28 28 वसायचं ते द्या.
अरे बाळा तुझ्याकडेच पेन आहे.
कुठली प्याला संध्या उतरलेलं नाही रे तरी.
बघू शकतोय आपण. दादा ह्या चिंचाच्या आपण खराब बारीक काढल्या त्या बाजूला ठेवा ना,
ठेवा येतात.
ठेवा की इकडे जागा आहे की भरपूर,
परत उतराय.
नाही उतरायला येत, घ्या तुम्ही. बघू शकतोय शेतकरी बंधू स्वतः आपल्या मार्गदर्शनाखाली असं लोडिंग असतं. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी, कारण आपण स्वतः नियोजन, मी स्वतः BSc agri आहे. आज माझा कस्टमरचा बेस जो आहे तो 4 लाख कस्टमर मार्केटमध्ये आहेत आणि आपली माउथ पब्लिसिटीद्वारे कस्टमरचा बेस वाढत चाललेला आहे. कारण रोप देताना आपण जे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन देतोय यामुळे कमी कालावधीमध्ये आपण लोकप्रिय ठरलेलो आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना असे लागवडीपासून सर्व नियोजन, मार्गदर्शन हे आपल्याला पाहता येते. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचं लोडिंग सौ विद्या पगारे मॅडम ओझर मिग नाशिकसाठी लोडिंग. याच गाडीमध्ये आपण 3 वर्षे जांभळ प्लस इतर फळझाडे पण असणार आहेत, ही सर्व पाहणार आहोत.
कवा देतील माणसं?
आपण 13/7/2024चं लोडिंग पाहतोय. 3 वर्षाची कोकण भाडोली जांभळ. ही 3 वर्षाची रोपं जर म्हणलं तर लावल्यापासून आपल्याला येणाऱ्या 1 वर्षातच उत्पादन चालू होते. 12 किलोच्या बॅगमधील रोप, रोपाची किंमत 350 रुपये इथं जाग्यावरती प्लस गाडी भाडं. बघू शकतोय आपण, ही 3 वर्षाची रोपं आहे, तिचं खोड पण बघू शकतोय.
माल पण आहे.
खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असते. आता हे श्री माणिक जाधव सर पाबळ शिक्रापूरसाठी आजची गाडी ही जाधव कंपनीनंच घेतलेली आहे, कारण आपले जुने कस्टमर आहेत ते. लोडिंग बघू शकतोय, झाडाचं खोड बघू शकतोय आपण. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. हीच जांभळ आपल्याकडे 4 वर्षामध्ये 60 किलोच्या बॅगमध्ये 850 रुपये किंमत असते. आता ही 3 वर्षाची रोपचं लोडिंग चालू आहेत. गाडी पूर्णपणे आपल्याला नाशिक ओझरमिगपर्यंत जाणार आहे. आपण जे शेतकरी बंधूंना रोपं देत असतो घरपोच, त्यामध्ये भाडं शेअरिंग करून हे अशा प्रकारचं लोडिंग. आता ही जांभळ जर म्हटलं तर हिचं लागवड अंतर 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं लावायचे आहेत आपण. बघू शकतो रोपाची उंची. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला व्हिडिओ माझा मोठा असणार आहे, पण रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळणार आहे. शेतकरी बंधूंनी रोपं आल्यानंतर याला आता खड्डा 2 बाय 2चा, त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, तिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. आळवणी जशी आपण कायम व्हिडिओमध्ये सांगत असतोय, ड्रेंचिंग म्हणतो आपण त्याला, ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 टीनची आळवणी द्यायची आहे. जांभळ म्हटलं तर कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंनी आपली जांभळीमध्ये कोकण भाडोली जांभळीची लागवड करतात, कारण जंगली झाड असल्यामुळे फास्ट वाढते, उत्पादन चांगले मिळते. लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असते. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकता. रोपाची उंची. आज पावसाने धुवाधार सुरुवात केलेली आहे. नर्सरी मोठी असल्यामुळे आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतात, खात्रीची रोपं. आपल्याकडे आता ही 2 वर्षाची रोपं, ही 3 वर्षाची रोपं 12 किलोच्या बॅगमधील. प्रत्येक वयानुसार रोपांचं असं नियोजन असते. बघू शकतोय आपण रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तसेच सिलेक्ट रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. आता ही रोपं बाजूला काढलेली आहेत खराब म्हणून. ही अशा प्रकारे सिलेक्टेड रोपं जमिनीत लागले की रोप फास्ट वाढते.
शेतकरी बंधू आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. सर्व लागवडीपासून सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला पाहता येईल. शेतकरी बंधू, हे आपलं 2 वर्षाचं लोडिंग जे चाललेलं आहे, श्री संतोष जाधव साहेब, पाबळ, शिक्रापूर, पुणे जिल्ह्यासाठी लोडिंग जे चाललेलं आहे, तर बघू शकतो आपण 2 वर्षाची कोकण भाडोली जांभळ. आता सरांनी चिंच पण घेतलेली आहे 2 वर्षाची, त्यानंतर 3 वर्षाची पण जांभळ घेतलेली आहे 12 किलोच्या बॅगमधील. अशी रोपं बुकिंगनंतर आपल्याला घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आपल्याला मिळत असतं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच आल्यानंतर आपल्याला रोपं लावण्यापासून ते उत्पादनापर्यंत सर्व नियोजन दिलं जातं. कारण आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यातील महाराष्ट्रात मोठी नर्सरी असल्यामुळे खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
थांब जरा, थांब बाजूला ठेव. बाजूला ठेव.
त्याचबरोबर
तू झालाय 70 पाचशे करायला लागणार आहे.
माणिक जाधव सर, त्यांचं पण लोडिंग चाललं आहे. 2 वर्षाची कोकण भाडोली जांभळ. सरांनी 2 वर्षे, 3 वर्षाची वयाची रोपं घेतलेली आहेत. बघू शकतोय आपण.
बघूया काय म्हणतो, पाचशे करायला काहीतरी टाकायचं.
खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
12 झाला.
कोकण भाडोली जांभळ म्हटलं तर जंगली झाड आहे, फास्ट वाढ आहे, उत्पादन चांगलं आहे. खात्रीची रोपं. आजचं जे लोडिंग विद्या पगार मॅडम ओझर मिग नाशिकसाठी, त्याचबरोबर पाबळ शिक्रापूरसाठी लोडिंग. तुम्हाला तर माहीत आपलं विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. सल्ला, त्याचबरोबर मार्गदर्शन.
18 20. बरं, काय करायचं सांग.